सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी नितीन गोविंदराव तलवारे, मास या सामाजिक संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष. तुम्हाला माहीत असेल सगळ्यांना की गेल्या जवळपास 2-3 महिन्यापासून आपल्या संघटनेकडे एक प्रकरण होतं, शिवप्रसाद नर्सिंग इन्स्टिट्यूटचं नर्सिंगचं प्रकरण होतं, GNMच्या विद्यार्थिनीचं प्रकरण होतं, कमल गेंदाजी ननुरे ह्यांचं या दिव्यांग मुलीचं प्रकरण होतं आपल्याकडं. आणि ते आपण आपल्या हातात असल्यामुळं आपण त्याचा कायदेशीर पाठपुरावा केलो होतो. पासिंग सर्टिफिकेट आणि एंट्रन्स सर्टिफिकेट हे दोन्ही सर्टिफिकेट कॉलेज अतिरिक्त पैशाच्या मागणीमुळं अडून धरलेलं होतं आणि त्याची मागणी आपण संबंधित डिपार्टमेंटच्या लोकांना पत्रव्यवहार करून मागणी केली होती. आणि आज त्या दिव्यांग मुलींचं सर्टिफिकेट, पासिंग सर्टिफिकेट आणि इंटर्नशिपचं सर्टिफिकेट, हे दोन्ही सर्टिफिकेट माझ्या हातात आहेत. आज त्यांना हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आज त्या कॉलेजला चौकशी समिती आली होती. त्या चौकशी समितीमध्ये आपल्याला हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि ती चौकशी, जे काही आपल्या मागण्या होत्या, जे काही आपले आरोप होते, ते सगळे तसे तसे चालू असणार आहेत. त्या संस्थेची चौकशी ही चालूच राहणार आहे. अद्याप आपल्याला त्याचा अहवाल मिळाला नाही. तो अहवाल कदाचित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळेल आणि ही चौकशी चालू राहणार आहे. परंतु मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की गेल्या बऱ्याच वर्षापासूनचा हा प्रश्न होता, पेंडिंग होता, रेंगाळत होता. अद्याप त्या मुलीला कुठं न्याय मिळाला नव्हता. पण ती मुलगी आपल्याकडे आली आणि आपल्या माध्यमातून ते न्याय मिळवून देण्याचं आपण काम केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये असे जे प्रकरण असतात, असे विद्यार्थी बरेच असतील, आज त्या कॉलेजचे विद्यार्थी बरेच असतील किंवा इतरही कुठले विद्यार्थी बरेच असतील, विद्यार्थी असतील किंवा कोणताही विषय असेल, कोण्याही विषयामध्ये सतत त्रास होत असेल किंवा कोणावर अन्याय होत असेल तर त्याला आपण त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळतो. या मुलीनं शांत न बसता या विषयामध्ये आवाज उठवला आणि या प्रकरणामध्ये मला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका या मुलीची होती आणि त्यांनी आपल्याला मदत मागितली, मग आपल्याला आपण त्यांना न्याय मिळवून दिलो. तसंच येणाऱ्या प्रत्येकाला, मी आता हा व्हिडिओ बघणाऱ्याला प्रत्येकाला मला सांगणे एकच आहे की अन्याय कोण करणारा कोणी असू द्या, अन्याय कसल्याही प्रकारचा असू द्या, या ठिकाणी आवाज उठवण्याची भूमिका तुमची असली पाहिजे. येणाऱ्या काळात कधी काय अडचणीत असेल तर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा संबंधित विषयामध्ये काम करणाऱ्या लोकांना आपण सांगावं, कारण बोलल्याशिवाय काम होत नाही. त्याच्यामुळं बोललं पाहिजे आणि आपलं काम आपण करून घेतलं पाहिजे, एवढीच भूमिका या ठिकाणी आमची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही समिती तर चौकशी तर चालूच असणार आहे. चौकशीच्या अंती जे काही अहवाल या समितीचा येईल तो अहवाल बघल्यानंतर आमची पुढील प्रक्रिया असणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक विद्यार्थ्यांचा विषय घेऊन आपण लढणार आहोत. त्यामुळं आपण प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे आणि ज्याही कोणाला मदत मागता येईल त्या माणसाला मदत मागितली पाहिजे, एवढी भूमिका या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. या विषयामध्ये ज्या ज्या कळत नकळत ज्या ज्या लोकांनी आपल्याला सहकार्याची भावना ठेवली, सहकार्याची भूमिका वठवली, त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद करतो. या ठिकाणी ज्या काही पत्रकार मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पत्रकार लोकांनी मीडियाच्या लोकांनी आम्हाला जे काही मदत केली त्या सर्व पत्रकार बंधूंचा सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सामाजिक चळवळीच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला त्या त्या सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या लोकांचं मी सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि असाच सपोर्ट, असंच सहकार्य अशा चांगल्या कामामध्ये सगळ्यांचं असलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय संविधान, जय भारत. आणि हा लढा खऱ्या अर्थानं हा जो विजय आहे, हा जो या ठिकाणी जे मिळालेले यश आहे आज या मागणीला, ते खऱ्या अर्थानं महापुरुषांची देणगी आहे. बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ असतील, लहुजी साळवे असतील आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवण्णा असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, या सर्व महापुरुषांमुळं खऱ्या अर्थानं आज या देशाच्या संविधानामुळं आम्हाला हे न्याय मिळाला आहे. आणि असेच बरेच प्रकरणं आमच्याकडे असतात, त्याच्यामध्ये आम्ही न्याय मिळवून देत असतो. आणि एक व्हिडिओ करायचा एकच मुख्य उद्देश आहे की बोलल्यानंतर काय होते. गेल्या अनेक वर्षापासून पेंडिंग पडलेलं काम आज कुठेतरी बोलल्यामुळं झालंय. देणारच नाही, आलंच नाही म्हणणारे माणसं आज सर्टिफिकेट दिलेले आहेत. त्यामुळं बोललं पाहिजे, त्यामुळं सगळ्यांनी बोलावं आणि आपले काम करून घ्यावं, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.